वंशावळ तर जोडावंच लागेल ना.
वंशावळ जोडतो आपण, पण मग आपला पंजोबा आहे, खापर पंजोबा आहे, त्यांचे महसूल पुरावे द्या, हे तुमचे खापर पंजोबा आहे, असे आपल्याकडे बऱ्याचदा पुरावे सापडत नाही. जर तहसील लेवलला गावकऱ्यांना मिळून तलाठी आणि जर गावाची एक वंशावळ जर आपल्याला लिगल करून दिली पुरावा म्हणून, आणि ती वंशावळ जर त्या गावाला जोडता आली,
गावात जोडतात असते वंशावळ,
गावाला म्हणजे त्या भाऊबंदकीत
मग त्या वंशावळ तशीच असते, मग भाऊबंद केलाच असते.
ते भाऊबंदकीत जरी असली तर त्यांचं म्हणणं आहे की त्याला महसुली पुरावे द्या तुम्ही,
अरे मग एखादा अर्ध द्यावा लागत असेल ना, का नाही द्यावा लागत? तुम्ही काढलं ना.
पूर्ण लिंक जोडावं लागते ते.
अरे लिंक आहे, लिंक म्हणजे महसूल पुराव्याची नाही वंशावळीची.
हा ना, वंशावळीची
मग वंशावळ जोडायची नाही का? पक्क करायचं नाही का आपल्याला ते? का उडायला पाहिजे?
पण एखादा तरी एक स्टेप मध्ये राहून जाते, एखाद्याचं मिळत नाही, पंजोबाचं मिळतंय, खापर पंजोबाचं मिळत नाही.
ह्यो प्रश्न आहे का बरं?
हा?
ह्यो प्रश्न आहे का? नोंद मिळाली नाही ह्यो प्रश्न आहे, पटदिशी देत नाहीत ही प्रश्न आहे. ह्यो कुठं ह्यो प्रश्न आहे का? मला तरी विचारायचं की हे मिळाना आणि ते मिळाना, आता ते बी मी शोधून देऊ का?
नाही नाही मिळाली, पण असं काही करता येईल का असं म्हणतो.
कसं करता येईल? हे बघा, कायम टिकवायचंय, वंशावळ द्यावा लागेल, एखादा पुरावा द्यावा लागेल, तरच आपलं पक्क होईल ना. तुम्हाला पुरावा न द्यायचं, फुकट देऊन टाका तसं, आणि उडाल्यावर मग काय करायचं? वाटलं तुमचं होणार का कुणाचं?
चला घ्या फोटो, चला पटापट आवरा.
हम्म
चल
हो
घ्या पटकन, चल चला, जे आले ते बाहेर चला, गर्दी नका करू मध्ये, चला जे झालेले ते बाहेर चला. झाले ना आता पवार साहेब? पवार साहेब झाले ना? हा ठीक आहे, चल. आता दरवाजे वाजू देऊ नका. चला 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 भैया.
दादा, मराठा आरक्षणाचा लढा कायम चालू आहे. एक महिना आपण सरकारला वेळ दिली, काय मनोगत व्यक्त करणार सुरुवात सुरुवातीला तुमचं मनोगत व्यक्त.
हम्म प्रश्नच नाही.
दादा, अं, काल अंत वडीगोद्री येथे ओबीसी समाज समाजाचं उपोषण चालू आहे आणि त्या ठिकाणी ओबीसीचे नेते प्रकाश अण्णा शेंडगे आले होते आणि त्यांनी असं म्हटलंय की सगळ्या सोयऱ्याच्या आदेशाला आदे अध्यादेशाला समर्थन करणाऱ्या प्रत्येक आमदाराला पाडू असं ते म्हटले. आणि जे जी आर केलेले सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी अंमलबजावणी रद्द करा आणि जे जी आर काढले कुणबीबाबत नोंदीबाबतचे ते रद्द करा असंही म्हटलं.
बघू टायमाला तर कसं दुसरं काही असं त्यांना काय त्यांच्यावर बोलतच नाही मी कधीच. दहा महिन्यात बोललो का? तर त्यांना मी विरोधक मानलंच नाही ना. मानल्यावर बघू, ज्याला मानत त्याला मानलेलं आहे. त्यांच्यावर एकावर मी आत्तापर्यंत बोललेलं नाही.
म्हणजे विरोधक नाही, पण त्यांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेकडे कसं बघताय?
तेरा तारखेपर्यंत काहीच बोलत नाही मी त्यांच्या भूमिकेला. भूमिके व्यक्त करणारे ते कोण?
परंतु आपण
भूमिका व्यक्त करणारं सरकार आहे. आमचा वाद सरकारशी, ते तिकडं सरकारला बोललं पाहिजे, आम्हाला कशाला?
त्यांनी याच्यामुळे भूमिका घेतली की आपण नेहमी म्हणतात की जे ओबीसी मराठा आरक्षणाला जे विरोध करतात त्यांना पाडू. आता त्यांनी तोच मुद्दा घेतला की जे ओबीसी आरक्षणाच्या आडवे येतील आम्ही त्यांना पाडू.
मग पाडण राहू द्या मोकळं महाराष्ट्र.
भाजपचे नेते आहेत आमदार बबनराव लोणीकर, ते असं म्हटले आज परभणीमध्ये की चाळीस वर्ष मराठा मुख्यमंत्री मुख्यमंत्री होते चाळीस वर्ष राज्याचे, परंतु आरक्षण दिलं नाही, पण आमच्या सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिलं. दहा टक्के विषय होता.
हम्म दिलं ना तेव्हा दोन अडीच करोड लोक पोरं नाही लागली की नोकरीला या पंधरा दिवसात. काय बघू आता, मला तेरा तारखेपर्यंत थांबाच. आम्ही बी लेच चाललंय आमचं बी, कोण कोण काय बोलतोय काय नाही. समाजाचं बारकाईने त्याकडे लक्ष आहे. एक गोष्ट मात्र मराठ्यांच्या गरिबाच्या एकजुटीमुळं एक भीती तयार झाली की जो येणारा नाहीये, जो बघणारा नाहीये, तो बघायला लागला आता. आणि ह्या आठ दिवसात तर सगळ्या पक्षाच्या आमदारांनी अशी भूमिका घेतली, म्हणजे ती एक प्रकारची चांगली सुद्धा आहे की माझे आमदार असो किंवा आजी आमदार असो, खासदार असो किंवा माजी खासदार असो, सगळेजण पत्र घेऊन यायला आहेत पाठिंब्याचे. मग तो टेबल वाजणार असो किंवा नसो, प्रत्येकजण यायला आहे. याच्यात सुद्धा एक मराठा समाजाला चांगला संदेश चाललाय. आणि मराठा समाज मात्र बघतोय कोणचा आमदार येत नाहीये, कोणचा माजी आमदार येत नाहीये, कोण खासदार येत नाहीये किंवा माझे खासदार कोण नाही, पत्र घेऊन कोण येत नाही आणि कोण जायला लागले, हे मात्र मराठा समाज बघायला लागलाय. ती एक एकजुटीची धास्ती किंवा एकजुटीची गरज आहे, गरज शब्द म्हणूयात, गरज आहे, हे सिद्ध झालं आता.
तुम्ही नेहमीच्या आरक्षणाबाबतीत जे मराठा समाजाला आरक्षणाची मागणी करता त्याबाबत एकनाथ शिंदेवर तुम्ही विश्वास दाखवलाय, कॅबिनेट होणार आहे, त्यामध्ये या सगळ्या सर्व चर्चा होणार आहे, तुम्हाला विश्वास आहे हा निर्णय होईल?
तर मांडण्याच्या अगोदर कसं सांगू, काय मांडलं जात आहे, काय विचारलं जात आहे, ठराव ठेवतंय कोण नेमकं, उपसमिती ठेवते का काय, तर मला त्यात बघितल्याशिवाय मी आधीच काय बोलणार त्याच्यावर.
नाही, पण अं, सरकारचे प्रतिनिधी तुम्हाला भेटायला येत आहेत, तर त्यांच्या बोलण्यातून त्यांनी काय आश्वासन दिलं? म्हणजे तुम्हाला अपेक्षा आहेत का यावेळेस मांडतील आणि ते काहीतरी प्रश्न मार्गी लागेल?
हे बघा, आंदोलक या राज्याचा असो किंवा देशाचा असो किंवा गावचा असो, अपेक्षा ठेवून ठेवणं हे त्या आंदोलकाचं कर्तव्यच असतं. त्याने अपेक्षाच नाही ठेवली आणि तो जर अगोदरच काही काही आमदार मंत्री असे आहेत राजकारणी, ते सत्तर सत्तर वर्ष झाली एकदा निवडून नाही आले तरी त्याची अपेक्षा आहे, मी एकदा तरी निवडून येईन मरूस तर. आंदोलकाची भूमिका जर ते पहिल्यांदाच अपयशी बोलायला लागलं तर असं कसं होईल? त्याला आशा ठेवायला लागते, सरकारवरती विश्वास ठेवायला लागतो. तसा मी ठेवतो, पण माझा विश्वास माझ्या संघर्षावर आहे, माझ्या समाजाच्या चळवळीवर, माझ्या समाजाच्या एकजुटीवर. आम्ही खेचून आणू आरक्षण. ओके, चलो, धन्यवाद.
येस.